गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पुरातन रूप देण्याचं काम सुरू असून बहुतांश काम पूर्ण होत आल्याने श्री विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन देखील दोन जूनपासून सुरू करण्यात आलंय. मात्र मागील तीन चार दिवसात सातत्याने होत असलेल्या मुसळधार पावसामुळे श्री विठ्ठल मंदिरातील सभामंडप तसेच इतरही भागात पाणी झिरपत असल्याचं पाहावयास मिळालं होतं. मंदिराच्या संवर्धनाचं काम सुरू असताना असा प्रकार घडल्याने त्याबाबत उलटसुलट चर्चाही झाली. मात्र आता याबाबत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी खुलासा केला असून मंदिरावरील छताच्या वॉटरप्रूफिंगचे काम करण्यात आलेले नाही, ते काम अजून बाकी आहे, त्यामुळे सध्या तात्पुरते आच्छादन टाकण्यात आलं आहे. परंतु पाऊस मोठा असल्याने गळती लागल्याचं दिसून आलंय. मंदिराच्या संवर्धनाचं काम आणखी बराच काळ चालणार असून यात सर्व बाबींचा विचार करूनच कामे केली जाणार असल्याचं म्हटलं आहे. परंतु त्याचप्रमाणे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात प्रवेश करणाऱ्या दर्शनबारीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी पडत असलेले असल्याने भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचं दिसून आलंय. निदान दर्शनबारीच्या ठिकाणी तरी भाविकांना त्रास होऊ नये याची दक्षता मंदिर समितीने घ्यावी अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिक भाविक व्यक्त करू लागलेत.
श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. आपण पा पाहतोय मागच्या सहा महिन्यापासून म्हणजे कार्तिक वारीपासून या कामाला सुरुवात झाली. आता गाभाऱ्यातील काम पूर्ण होऊन दर्शन पदस्पर्श दर्शन सुरू झालेलं आहे. आज काही समाज माध्यमांमध्ये मंदिरामध्ये गळती होऊन त्या ठिकाणी पाणी आलेलं आहे असं दाखवण्यात येत आहे. आपणा सर्वांनाच माहिती आहे की जतन संवर्धनाचं काम अजून हे जवळजवळ दीड वर्ष चालणार आहे. अजून पण काम सुरू आहे. मंदिराच्या वरती म्हणजे जे वॉटरप्रूफिंगचं काम होतं ते अद्याप बाकी आहे. पूर्वीचं जे होतं ते काढण्यात आलेलं आहे. आपण बऱ्याचशा ठिकाणी त्याला कागदी ताडपत्री यांनी झाकलेलं आहे, परंतु मागचे दोन तीन दिवस आपण पाहतोय की अतिवृष्टी सदृश्य या पंढरपुरात पाऊस पडत आहे. त्या दृष्टीने सुद्धा आम्ही बऱ्याचशा ठिकाणी मंडप, पत्रा शेड असे उभारलेले आहेत, परंतु पाऊस जास्त असल्यामुळं काही भागांमध्ये पाणी फक्त भिंतीवरती झिरपलेलं आहे. वॉटरप्रूफिंग काम केल्यानंतर आता पाऊस थांबल्यानंतरच हे काम करावं लागेल. ते काम केल्यानंतर मंदिर पूर्णपणे सुरक्षित असेल आणि कुठल्याही प्रकारची गळती त्याच्यामध्ये होणार नाही.